रामकृष्ण हरी. नाही पंढरीशी जाणे, नाही केली कधी वारी, माझ्या लेकरांची शाळा हीच माझी पंढरी, हीच माझी पंढरी. नूतन कन्या प्रशालेतील ज्ञानदिंडीत सहभागी बालवारकऱ्यांना दरवर्षीच फराळाचं वाटप करणारे श्रीयुत बालू झमकडे आणि श्रीमती कमलाताई झमकडे यांचे प्रशालेच्या वतीने स्वागत करण्यात आले. श्रीयुत बालू झमकडे आणि मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षीच अशा पद्धतीने ज्ञानदिंडीतील सहभागी विद्यार्थ्यांना, बालवारकऱ्यांना फराळाचे वाटप करण्यात येते. ज्ञानदिंडीतील सहभागी बालवारकरी यांना दरवर्षी विद्यानगरमधील रहिवासी श्रीमती इंदुताई पवार यांच्याद्वारे देखील फराळाचे वाटप करण्यात येते. अतिशय प्रेमळ, सोज्वळ, आध्यात्मिक असणाऱ्या इंदुताई पवार ह्या दरवर्षीच फराळाचे वाटप करत असतात. प्रशालेच्या वतीने श्रीमती इंदुताई पवार यांचं देखील पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्यांचे आभार मानण्यात आले. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवभाव जीवभाव. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.